नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 18 महिन्याचा थकीत महागाई भत्ता मिळणार, वन टाईम सेटलमेंट, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 18 महिन्याचा हा थकीत महागाई भत्ता कशा पद्धतीने मिळणार आहे व वन टाईम सेटलमेंट काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 18 महिन्याचा थकीत महागाई भत्ता मिळणार, one time settlement, you will get 18 months of arrears of dearness allowances. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी आणि महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे कोरोना काळामध्ये संपूर्ण जगभर थैमान झालेल्या या कोरोनाच्या काळामध्ये रोखून ठेवण्यात आलेल्या DA arrears आता मिळण्याचा मार्ग मोकळा होत आहे. प्राप्त माहितीनुसार कोरोना काळामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा 18 महिने कालावधीत DA वाढ रोखून ठेवण्यात आली होती. बघा, संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण जगभर कोरोनाने थैमान घातले असताना तर दुसरीकडे कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा जो 18 महिन्याचा DA वाढ आहे तो या ठिकाणी रोखून ठेवण्यात आलेला होता. तोच या ठिकाणी पेन्शनधारकांचा 18 महिने कालावधीचा जो DA वाढ आहे तो या ठिकाणी रोखून ठेवण्यात आली होती. सदर कालावधीमध्ये सरकारी कर्मचारी हे कर्तव्यावर कार्यरत होते, परंतु त्या काळात केंद्र सरकारच्या निर्णयानंतर केंद्रीय व राज्य कर्मचाऱ्यांचा DA रोखण्यात आला होता. सदर 18 महिने काळामध्ये कोणत्याही प्रकारची DA वाढ लागू केली नाही, तर 18 महिने काळानंतर पुढील DA वाढ लागू केली गेली, परंतु कोणताही फरक अदा करण्यात आला नाही. यामुळे निवृत्ती वेतनधारकांना तसेच कर्मचाऱ्यांना सदर कालावधीत कोणत्याही प्रकारचा आर्थिक लाभ प्राप्त झाला नाही. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयामध्ये याबाबत अनेक याचिका अद्यापपर्यंत प्रलंबित आहेत. न्यायालयात यावर निश्चितच कर्मचाऱ्यांच्या बाजूनं निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्याने कर्मचाऱ्यांना सदर कालावधीमधील DA आणि थकबाकीची रक्कम अदा केली जाईल. बघा, 18 महिने कालावधी दिनांक 1/1/2020 ते दिनांक 30/6/2021 या 18 महिने कालावधीत DA वाढ रोखण्यात आली होती. सदर रोखण्यात आलेल्या DA वाढीच्या बदल्यात वन टाईम सेटलमेंट करून DAमध्ये वाढ करण्याची मागणी कर्मचारी युनियनमार्फत सरकारकडे करण्यात येत आहे. बघा, वन टाईम सेटलमेंट काय अपडेट आहे?
वन टाईम सेटलमेंट म्हणजे 18 महिने DA वाढीची थकबाकी देण्याच्या बदल्यात एकाच वेळेस DAमध्ये वाढ करणे होय. सदर सेटलमेंट 5%पर्यंत वाढ करून या ठिकाणी केली जाऊ शकेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे 18 महिन्याचा जो थकीत महागाई भत्ता मिळणार आहे तो वन टाईम सेटलमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.